असं घ्या त्यांच्या मुलीला.
बघितलं मंडळी, बस येण्या अगोदर जर येऊन नाही थांबलं तर अशी गत होते. म्हणजे बस पुढे जाते मग येऊ दे येऊ दे ड्रायव्हर काका, चुकीचं ना? बस येण्यापूर्वी किमान 10 मिनिटं अगोदर येऊन थांबणं अपेक्षित असतं. चला बदल घडूया.
ए येडे, अरे पंकज, ए अरे खिडकीत हात बाहेर काढू नको पोरे.
ए मुली, हात हात घे ना.
मागव मागव, नीट बस.
बैस शांत.
काय ते एक तरी काय ते गडबड आणि या पोरींचं.
बघितलं, चालत्या बसमधून बाहेर डोकावणं, चालत्या बसमधून हात बाहेर काढणं चुकीचं ना? हे थांबायला पाहिजे. म्हणून आपण म्हणतोय चला बदल घडवूया.
आले का रे सगळे?
हो दादा, आले बर का.
जाऊया का मग आता?
जाऊ द्या जोऱ्यात.
चला. ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे.
ए दादा, एवढ्या जोऱ्यात ब्रेक असं काय करताय?
अरे काल फॅमिली बरोबर चंद्रमुखी बघितला ना, जरा झापड आली डोळ्यावर.
पण तुमच्या चंद्रमुखीच्या नादात आमच्या मुखाचा चंद्र झाला असता ना.
अरे अरे अरे, सॉरी सॉरी सॉरी.
झोप उडव का?
उडव ना यार.
आपल्याकडे ना जादूची पुडी आहे, घ्या ना.
अरे काढ ना मग. ए डबल मग, डबल मग.
बर
ध्यान एकदम झालं पाहिजे का?
घ्या.
बघितलं मंडळी, कुठंतरी चुकतंय ना? चालत्या बसमध्ये कुठलंही व्यसन करणं, गाडीमध्ये मोबाईल आहे, मोबाईलवरती गाणे ऐकणं चुकीचंच ना? हेच थांबूयात. चला बदल घडवूयात.
अरे पंकज, काय झालं बघ जरा तिकडं.
बापरे, किती भयंकर आग लागली या गाडीला. दादा, यांच्या गाडीमध्ये अग्निशमन यंत्र नाहीये का?
अरे त्यांच्या गाडीचं सोड, आपल्या गाडी तर कुठं आहे?
हा,
बघितलं मंडळी, बसमध्ये अग्निशमन यंत्र असणं आवश्यक आहे, नाहीतर मग बैल गेला झोपाटा केला, काय उपयोग आहे? त्यामुळं प्रत्येक गाडीमध्ये अग्निशमन यंत्र ठेवूया आणि म्हणूयात पुन्हा चला बदल घडवूयात.
चला मुलींनो, शाळा आली.
उतरा एक एक पटकन.
हळू.
नेहा, नेहा, शाळा आली.